ओ गॅस बघा एकदा.
सोबत नाही कोणाला तरी.
ए यार, ते उतू चाललंय, फिरवायचं कुठं सांग की.
सोबत नाही कोणाला तरी.
काजल फिरवू कोणते, उजव्या बाजूला डाव्या बाजूला?
काय फिरवा फिरवा कुठतरी फिरवा.
बंद नाही झाला.
सरका. तुम्हाला काय येतं का नाही हो?
मी गॅसला ती नाकाचे वासच कळत नाही, त्याच्यामुळे मी नादीच नाही लागत.
म्हणजे कंबर दमदार आहे ना.
मी घेऊ लागू लागतो.
आता उतू गेला असता ना तुम्हाला गॅस मी हे करायला लावला असता.
काय झालं बघू. म्हणलं आज दुधी करा.
काय
गॅस कोणत्या साईडला बंद करत होता?
मला मला आता एकदा शिकून टाक बरं ती बाजूला किती
कोणत्या साईडला बंद केलं? तुम्ही इतके दिवस कसं काय शिकले नाही तर? मी तर ऐकलं तुम्ही पुण्यात स्वयंपाक करून खात होते.
स्टोव होता. मग मी स्टोव होता त्यावेळेस, रॉकेल होतं, हे असलं नव्हतं गॅस आणि फीस, मी हातच नाही लागत.
हे बघा बघा हे ना
एकदा एकदा हर्षदच्या रूमवर बरं का मी काय केलं तर असा गॅस होता आणि मॅगी खाऊ वाटली मला, कोणीच नव्हतं आणि नाकाची वास कळत नाही. मग मी
मी ठेवून येते तर तुम्ही सांगा काय ते.
बरं का, मग आता मला एकदा सांग ना, मला बघू दे.
पलीकडे फिरवते.
इकडे केलं, हा बंद झालं.
बंद झाला. हं.
आता चालू करायचं असल्यावर
मध्ये घ्यायचं मग. हां, मध्ये घ्यायचा, मध्ये मध्ये घ्यायचा. हां.
चालू झाला. इकडल्या बाजूला काय होतं, स्लो होतो का?
हां.
हे पूर्ण स्लो झाला, बंद. आणि इकडं काय ते म्हणजे बंद झाला ना आता पूर्ण, का खटका असतो त्याला?
हं. नाही नाही, बस झालं बंद.
काय झालं, ही खालचं दाखव एकदा मला.
तुम्ही सगळं आता एका दिवशी शिकायचं का तुम्हाला?
एकदाच माहित असतं.
हे खाली केलं ना रेग्युलेटर, तो ऑफ होतो डायरेक्ट इथून मेन स्विच, आणि हे वरती केलं मग ते गॅस चालू झाला.
मग ही ही केलं असतं मी त्यावेळेस.
दूध जळलेलं हे नाही.
नाही काही पण नुकसान जाळीलंय.
काय तर
जाळले मग काय पातेलं बघा कसं झालं ते.
दुधाच घेऊ बाहेर मग का नाही का?
नको
आणि काय मला खायचं असलं
टाक यामध्ये चल.
सगळंच खायचंय तुला की.
खा मला.
तुला खाऊन काय भेटायचे? काय डबा कोणाला आहे?
मला
कशाला खायला? कोणच्या शाळेत चालली होती?
दुपारच्या नोकरीला
ना ती जायची होती कार्यक्रमाला?
मिरची तोडायची.
होय ना ना जायची होती ना?
कॅन्सल.
तू कॅन्सल झालं लगेच मिरच्या.
नाही, नोकरी बाबा, नोकरी खाल्ल्याला खूप काय काय करायचं.
दिवसभर बरा दम निघतो तुला. ह्यो डबा त्याचा आहे वरचा, हे गारवाय ठेवलाय का?
हम्म. हां, नको नका लावाय जा खाली.
हा गारवायला नाही, असं उभा करून ठेवतो ना इथं, ध्यान राहील त्याचा.
कांदा आणलाय का?
तांबे तांब्या ना तांब्या तांब्याला खालचा येत नाही.
निसत्या निसत्या बुगऱ्या. त्याला हाय का काही? तुला काय खायचं?
काय पाहिजे त्याला?
दूध खायचं की खायचं?
कडान खायचं बाजरीची भाकर आणि कडान म्हणजे म- मटणाचं फिले डायरेक्ट तो.
नॉनव्हेज पेक्षा भारी.
हम्म.
ते मुगाचं कालवण सगळ्यात भारी.
हा, खरात भर खरात भर.
हम्म. व्हरायटी असतात त्याच्यात.
बरं, आता वास करतोय मी.
का?
जेवायचं ना मला.
जेवायची वेळ नको जेऊ.
दे
आजपासून दोन लग्न आहेत उद्या. लग्नाला कोण जाणार उद्या?
इकडे देते.
लग्नाला कोण जाणार आहे खरं? मिश्री बाजारले आज लावू शकतो तिथे ते.
लावा लावा.
होय, तू कुठं?
हं? आज नाही, उद्या लग्न.
उद्याच ना, तू दोन लग्न आहेत.
थोराचा थो
त्याला तिथंच राहावं लागेल.
हा.
त्याला तिथंच राहावं लागेल.
केशवच्या भावाच्या लग्नाला येतो.
नाही, आणि इकडला कोण जाणार आहे? इकडला लग्नाला लुंगी जाणार आहे का?
गोगरगावला. लुंगी कुठंच नाही.
जाणार असेल की, असं कसं?
मामा वाळून चालल्यात.
भाकरी कम नसते झाले काय नाही.
चालले.
कोणी म्हणेन का नाना लाल झालेत ना, काय वांगडे?
ती तव्यावर केलं.
दुखत आहे.
दुखत म्हणलं जमतं का? लाल झालेत म्हण, लाल.
दुखत आहे म्हणजे टेन्शन आले, टेन्शन आले.
चेहरा लाल झाला.
कसलं?
कशात टेन्शन?
हे दुखण्याचं. काल इकडं दुखत होतं इकून, आज इकून दुखत आहे.
दुखण्याचं टेन्शन नसतं.
मग
दुखण्याने दुखतं असं टेन्शन येत नाही कधी माणसाला.
हा, दुखणं दुखणंच असतं.
असं कसं काय टेन्शन येऊ शकतं?
दुखण्याच्या वर दुखणं कसं असतं?
दुखत याचं टेन्शन आलंय त्यांना.
आमचे चेहरे बघा पांढरे दिसते जरा थोडे बरे दिसते. तुम्ही लाल भडक असे जणू काय गाजराव आणि काश्मीर मधून आल्यागत वाटतं.
इथं वासूर येते, इथं वासूर असे लाल होते.
नाही नाही, ते तरी बरे होते जरा, गप बसायचे कधी मध्ये. ती गप्पा बसत नाहीत.
ते सुद्धा ते सुद्धा बारक पिल्लू हे इकडेच गेलंय.
हो. जेवा घे तर मला सोडायची जेवा.
कोण?
शौर्य.
जेवा घे.
होय होय, ती तरी गप बसायचे, ही गप्पा बसत नाहीत.
हम्म? हम्म.
कोण?
केला भाऊ जप मारून माझ्यावर येतात म्हणते ना,
<laughs>
म्हणते म्हणा.
नाना ताट घ्या.
हा.